हाय गाईज, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर हा आहे आपला तिसरा मिक मिक्स ब्लॉग. तर दोन मिक्स ब्लॉग आपले झालेले आहेत आणि त्याला आपल्याला छान असा प्रतिसाद मिळालेला आहे तुमचा. तर मी आता हा केलेला आहे तिसरा मिक्स ब्लॉग. आणि तिसरा मिक्स ब्लॉगमध्ये काहीतरी मला वाटतं चार पाच सेक्शन्स आहेत, पण त्यातलं हे पहिलं सेक्शन्स असं आहे की गावी आर्याला सोडलं, पण आर्याला गावी सोडायच्या आधी आम्ही गेलेलो एकविरेला. तर गावचा ब्लॉग टाकायच्यामुळे माझा तो ब्लॉग टाकायचा राहिला होता. तर मग आता आपण परत एकदा भेटूया मिक्स ब्लॉगमध्ये एकविरा आईच्या दर्शनाला. तर चला मग या आईच्या दर्शनाला. तर आम्ही चाललेलो आहोत एकविरेला. आज माझा योग जुळला आहे. दोन म्हणजे गेल्या किती वर्ष मला जायचं होतं, पण दोन वर्ष कंटिन्यू मी असं विचार करते जायचंय जायचंय, पण आज काय माहिती नाही झालाय तो योग, म्हणजे आईचा बुलावा असेल आम्हाला, म्हणून आम्ही चाललेलो आहोत एकविरेला. तर तुम्ही बघू शकता माझ्यासोबत कोण कोण आहे. हा प्रिन्स, ही आर्या, आमची नणंदबाई आणि हा आमचा बाबू, आणि हे आहे प्रिन्सचे पप्पा.
बाबू काय त्याच्यात तरी टाका.
तर आम्ही एवढे सगळे चाललेलो आहोत आईच्या दर्शनाला. तर मग भेटूया आपण आईच्या दर्शनाला. बाय. तर आम्ही सकाळी लवकर निघालो होतो म्हणून आम्ही एक हॉटेलमध्ये नाश्ता केला. नाश नाश्ता झाल्यानंतर आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. त्याच्यानंतर मग आपली सुरुवात होती दर्शनाची. तुम्ही बघू शकता मी मंदिरात निघाली होती. मंदिरात निघताना आम्ही थोडंसं जिने चढताना थोडेसे फोटोशूट केलं. फोटोशूट केल्यानंतर मंदिरामध्ये फोटो काढायला, व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, म्हणून मी थोडंसं जसं जसं जमेल तसं मी व्हिडिओ शूट केला, कारण की तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. तर मग मला थोडं थोडंसं जसं भेटलं वेळ तसं मी शूट केलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता दर्शन माझं एवढं सुंदर झालं. जो माझा थकवा होता तो माझा खरंच मन गाभाऱ्यात गेल्यानंतर माझा थकवा पूर्णपणे दूर झाला. आणि त्याच्यानंतर दर्शन घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आम्ही वरती गेल्यानंतर गाभाऱ्यामध्ये गाभाऱ्यात जायच्या आधी पण लाईन होती. त्या लाईनीमध्ये पण मी थोडं थोडंसं शूट केलेलं आहे, फोटो काढलेले आहे, ते तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ काढायला भेटला नाही, त्याच्यामुळे मी फोटोज काढलेले तेच टाकलेले आहेत. आणि दर्शन माझं खूप सुंदर झालं आईचं. दर्शन घेऊन झाल्यानंतर मग आम्ही लोकं असं ठरवलं की आता खाली उतरल्यानंतर आपल्याला जेवायचं आहे. तर आम्ही तिथेही फोटोशूट केलं आणि मग आम्ही मंदिरातून निघाल्यानंतर तुम्ही बघू शकता, आता मी मंदिरातून बाहेर निघते आणि आम्ही आता चाललो आहोत जेवायला. तर जेवायला आल्यानंतर आम्ही घाटावर थोडीशी मजा केली. एवढी सुंदर आम्ही मजा केली आणि आम्ही आता गोळा खातोय. बघू शकता, आम्ही गोळा खायला थांबलेलो आहोत. छान असा बीच आहे. हे कोणता आहे? आम्ही खंडाळा घाटवर आहोत. खंडाळा घाट एवढा सुंदर आहे आणि मी माझी पहिल्यांदा थांबली आहे. छान वाटतंय. आणि त्यांनी पण गोळा गोळा खाल्ला. कसं वाटलं? जीभ दाखवा जीभ. आर्या,
भारी ना एकदम.
कसं वाटलं? कसं वाटलं?
मस्त, छान वाटलं, सुंदर वाटलं.
छान वाटलं. तुमचा गोळा पण छान होता. <laughs> तर आम्ही अशी फार अशी मज्जा केलेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. घरी जाणार म्हणजे मी कल्याणला जाणार, माझ्या नंदेकडे जाणार, नंतर आम्ही घरी जाणार. पण त्याच्या आधी केलेली ही मज्जा आहे. तर भेटूया आपण पुढे. तर गाईज, तुम्ही माझी एकविरेची धमाल म्हणजे एकविरे आईचं दर्शन आणि घाटातली मजा ही तुम्ही माझी बघितलीच असेल. तर आता मग आपण भेटूया. तुम्हाला तर माहिती, त्याच्यानंतर मी गावी गेली होती आणि गावावरून आल्यानंतर समर्थाच्या घरी गोंधळ होता. तर पहिल्या दिवशी परडीचा प्रोग्राम होता, तर तोही आपण बघूया, परडीचा प्रोग्राम आणि दुसऱ्या दिवशी गोंधळाचा प्रोग्राम. तर चला मग या मग गोंधळाच्या प्रोग्रामाला. तर तुम्ही बघतच असाल, परडी भरून झालेले आहेत आणि तिकडे आणि तिकडे गोंधळींनी जरा देवींची गाणी वगैरे घेतली. तर देवींच्या म्हणजे आईला बोलवलं की ये गं आई, तर असं त्यांनी गाणं बोलून तुम्ही पुढे बघू शकता.
आनंदीचा बोल भवानी माता, खंडेराव महाराज की, अंबाबाईचा उदे भैरवनाथाचे बोला त्या ज्योतिबाच्या नावानं यल्लार माणिक उद गाई उद उद मला पावली अंबाबाई, माय माऊली अंबाबाई, उन्हामध्ये झाली माझी सावली अंबाबाई.
सावली आंबाचा. आपले महेश जाधव
महेश जाधव.
हा आलेला आहे.
अखंड दोनशे एक रुपये आलेला आहे. सांग ना काय खंडोबाचं गाणं झालं पाहिजे.
काय
तेव्हा तो जेजुरीचा खंडोबा अशा भोळ्या भक्तादारी कसा आला? बोला एकदा सदानंदाचा. ओगड जेजुरीला उधळीता भंडार आणि सोन्यावानी देवाचा दरबार खंडेरायाचा, सोन्यावानी देवाचा दरबार खंडेरायाचा, सोन्यावानी देवाचा दरबार. ए, गड जेजुरीला ओ गड जेजुरीला उधळीता भंडार, सोन्यावानी देवाचा दरबार खंडेरायाचा, सोन्यावानी देवाचा दरबार खंडेरायाचा, सोन्यावानी देवाचा दरबार. ही पेटवा, दिवे पेटवा.
माचीच आहे, माचीस.
कसं माहिती ना, पहिल्या कोण्यापासून चालू व्हायचं. एक दोन तीन चार आणि वरती पाच.
हो जरा माचीच आहे तुमची.
मध्ये हम्म.
एक मिनिट, एक मिनिट.
मग हो. मी काय म्हणतो, इकडे बघ. होय.
थांब थांब, उठ उठ उठ.
थांबा, देवाचं काम चालू.
ये.
कोटंबरीले धान्याचे वल्ल्या घागरीन न, कोटंबरीले धान्याचे वल्ल्या घागरीन, कोटंबरीले धान्याचे वल्ल्या घागरीन न, कोटंबरीले धान्याचे वल्ल्या घागरीने. ऊस लाविले चांदीचे कडकण्या सोन्याच्या, ऊस लाविले चांदीचे कडकण्या सोन्याच्या. दिवटे बोलावले कोण कोण चंद्र सूर्य दोन, दिवटे बोलावले कोण कोण चंद्र सूर्य दोन. आरती करीती कोण कोण अवनागिनी पद्मिन, आरती करीती कोण कोण नागिन पद्मिन. आरती म्हणावी संगतीन बसून, आरती म्हणाली पंक्तीन बसून. ओ पाहुणे बोलावले जेजूरचे मल्हार व वाणी बोलावले जेजूरचे मल्हार. ओ पाहुणे बोलावले जेजूरचे मल्हार व वाणी बोलावले जेजूरचे मल्हार. आनंदाचा आई राधा बोल भवानी माता की आनंदाचा.
तर तुम्ही बघितलंच असेल गोंधळ. गोंधळ आणि पहिला परडीचा प्रोग्राम होता, नंतर गोंधळाचा प्रोग्राम होता. त्या गोंधळामध्ये ॲक्च्युली इकडे तिकडे जावं लागतं, आपल्याकडे पा पाहुणे येतात, त्यांनाही विचारावं लागतं. तर मला व्हिडिओ करायला काही भेटला नाही. ज्या जेवढ्या व्हिडिओ मी काढल्या आहेत तेवढ्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत. काही अजून व्हिडिओ असतील पण माझ्यापर्यंत माझ्या मोबाईलमध्ये जेवढ्या व्हिडिओ होत्या तेवढ्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत. तुमच्यापर्यंत त्या पोचवायच्या होत्या, तर तुम्ही बघू शकता. सॉरी, मी अर्ध अर्ध शूट केलं आहे, पण तुम्ही गोंधळ हा बघू शकता. गोंधळ फार सुंदर झाला आहे. गोंधळ सहा साडेसहाला गोंधळ सु संपला. न गोंधळ संपल्यानंतर आपण बोलतो ना की नंगर तुटतो, तो नंगर तुटल्यानंतर आम्ही सात वाजता मी घरी आली. घरी आल्यानंतर मग आम्ही झोपलो, कारण की मिस्टरांना नऊ वाजता कामाला जायचं होतं. तर मिस्टर नऊ वाजता, मग मी आठ वाजता एक तास मी झोपली. आठ वाजता उठून नऊला त्यांना निघायचं होतं, मग त्यांची तयारी केल्यानंतर मग ते निघाले. त्याच्यानंतर मला थोडासा आराम होता, कारण की एकतीस तारीखचा थोडासा मला आराम भेटला आणि कारण त्याच्यानंतर एक तारखेला माझा वाढदिवस होता. तर मग भेटूया आपण माझ्या वाढदिवसाच्या धमालला. तर चला मग या मग वाढदिवसाला.
तुम्हाला काय सांगू?
कुठे चाललाय आपण?
काय नको सांगू. इथे काय आहे?
सगळा अंधार आहे, अंधार.
वाघ अभी जिंदा है.
इथे सगळा काळोख आहे बघा. आता आम्ही उतरतो आहे सेलिब्रेशन करायला. आता बाबू बघा, बाबूने गाडी थांबवली आहे. बाबू, आम्ही उतरतो आहे. जिवंत आहे, मेलेला नाही.
टाइगर अभी जिंदा है हमारा.
चला यार, तिकडे जाऊया की इथेच कापूया?
आपल्या इकडे का अंदाज कुठे? हा काय एवढा मोठा उजेड आहे.
प्राईज सरप्राईज, खूप छान असं सरप्राईज आहे माझ्यासाठी.
Happy birthday.
Thank you thank you
Many many happy returns of the day. माझ्या ताईला लालबागचा राजा उदंड आयुष्य देव,
thank you so much. <laughs>
त्या सर्व इच्छा पूर्ण हो.
Thank you thank you thank you. पहिल्या सगळ्यात मोठी एक इच्छा आहे ती पूर्ण झाली पाहिजे.
हा हा, होणार होणार, त्या लालबागच्या राजाच्या कृपेने.
की
पकड का बाई.
असं असतं की क्षण आहेत ते क्षण मला माझ्या वाढदिवसाला माझ्या मैत्रिणींकडून भेटलेला क्षण आहे, तर ते मला thank you so much.
मला भीती वाटते सध्या.
तर ॲक्च्युली असा हा सगळा आमचा ग्रुप आहे. जरा जरा जवळ या रे, जवळ या सगळे असे, ए असे या सगळे, ए ये बंटी बाबू ये.
ए बंटी ताई,
हो या.
तर आम्ही सगळे ह्याचा व्हिडिओ आली आहे. तर आम्ही सगळे वाघ अभी जिंदा आहे तिथे आलेलो आहोत.
वाघ
तर मग भेटूया आपण केक कापताना. चलो,
वा,
तुझा बर्थडे आहे तर कसं वाटतंय?
नको माझी व्हिडिओ काढूस तसं मला आता काय सांगू. असं मी बोलेन, व्हिडिओवर नाही बोलणार. चल
तिला पर्सनल विचार नको, असं चालू असताना विचार, मग ती बोलेल.
हा
कारण की ह्या सगळ्या लाजतात, पण नाही लाजल्या तर बेशरम आहेत. कारण की त्या फक्त असं मोबाईलच्या समोर बोलताना लाजतात, मोबाईलच्या पाठीमागून बेशरम होतात, मग त्या काही पण बडबडत असतात.
केक कापतोय काका या.
असंच
बायको, मामी, मम्मी, मैत्रीण.
मम्मी, मैत्रीण.
फोटो तो बनताय.
एक नंबर आहे,
एक एक नंबर आहे.
एक नंबर आहे केक.
बघा जरा, जा पुढे.
मी तो असं घेऊन फोटो काढते ना. काढू, ठेवू, कापू.
व्हिडिओ चालतोय, व्हिडिओ.
किती सुंदर असा, येस, किती
हा ताई, थांब, असं करते थांब, पाठी वास घेते, पाठी वास घेते.
वास घे पटके आणि टाक.
सुंदर असा केक आहे.
मला पण सेंड कर.
बोल.
थांब थांब थांब, नाही बरोबर आहे, एक मिनिट थांब.
केक ज्याने बनवलं त्याने बनवलंय, पण जेवढा बनवणाऱ्यामध्ये सक्सेस केक नाहीये ना, तेवढा तो लिहिण्यामध्ये आणि जे लिहिलेलं प्रत्येकाचं जे नाव आहे आणि ते जे प्रेम आहे ते अप्रतिम आहे.
लिहिण्यामध्ये ते लिहिलं.
केकात मला इंटरेस्ट नाहीये, पण या नावात खूप इंटरेस्ट आहे. हे नाव म्हणजे खूप काहीतरी आहे माझ्यासाठी. तर या मग बर्थडे करा. मम्मी पण नाही कापायचं, मैत्रीण पण नाही कापायचं, साईडचं
मम्मी साईडचा काप.
साईडचं का?
काप.
हा थांब एक मिनिट,
हॅपी.
ए थांब बाई.
एक मिनिट थांब. हिने फोन केलेला ना, उचलला नाही.
हॅलो, हॅलो,
सगळे फोनवर फोन करतायत त्यांना, ते कन्फ्युज झालाय काय करू काय करू काय करू.
हा आई आहे ना, बोलली मी आई बरोबर. हा आई बरोबर बोलली, बोलले.
सारखे फोन येत आहेत त्यांना हॅपी बर्थडेचे.
Happy birthday to you, birthday to you, happy birthday,
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Gauri, happy birthday to you, may God bless you,
happy
जा काका.
may God.
जाऊ दे आता.
Happy birthday, happy birthday
To you. Smile.
बाबा. दीपाने पाठ सगळ्यात दीपाने पाठवलेला आहे. Happy
Swami
आताच तोच बरे, तोच बरं.
birthday Swami
Samarth video call.
अहो अगं मी
Samarth video call. Join join हा, मी जॉईन करते तिला.
कापलं मला cake. Thank you,
Happy birthday.
thank you.
आईच्या, अगं हा बघ, वरचा बघ आहे ना जिवंत. हा ये ना, वाघाजवळ आहे.
कापू कसा केक? मी जागेला केक नाही दिला ना,
हा बरोबर बोललात, माझ्या मनातलं बोललात.
काय बोलू. भेटूया, केक कापते मग भेटूया आपण.
आज पाहिजे तेवढा.
माझे व्हिडिओ काढू नको, म्हणजे लय मारीन, मला अजिबात आवडत नाही खाताना व्हिडिओ.
बोला बोला, ते बोला, सीन सांगा तर.
काय झालं? सीन काय काढला फोटो? काय बोलला मग?
त्यांना कॉल आला, त्यांना बोललो काढतो. त्यांना पण विचारत केक खाणार काय नको बोललो, त्याचा पण
ती केक खाणार काय विचारते अश्विनी ताई.
हा घे. अरे हो विचारताय काय, घ्या हे घे.
हो
हा मी वरडती
अरे तुला सांगितलं
हे माझा मोबाईल कोणाकडे आहे?
घेतलाय मी, टेन्शन घेऊ नका.
चला पॉइंटला गोळा एक झाली, एक वाजता गोळा खायला. होय गोळा खायला, गोळा खायला, हो गोळा खायला, गोळा खायला.
एवढं रात्रीचं गोळा कोणी ठेवलं?
मध्ये काढूया.
तर मी आलेली आहे नरिमन पॉइंटला आणि रात्रीचा एक वाजून आठ मिनिटं झालेले आहेत. अश्विनी,
हाय
बंटी आणि आमचा सशा फालतूगिरी चाललेली आहे.
हाय.
आणि तो शर्विल तिथे शर्विल आहे आणि तिकडे ती बसलेली आहे अ, अश्विनीची नणंद. शर्विल आलेला आहे, शर्विलला मी बोलवलं आहे, शर्विल आलेला आहे. तर अशा प्रकारे मी एक केक अ, परेलला कापला होता.
कुठे जायचं ते पाहायला पाहिजे का?
वाघ अभी भी जिंदा है. आणि आता भाऊ राया येतोय माझा. मग बघूया आता, भेटूया मग आपण परत एकदा केक कापताना. तर या मग सगळे भजीला. अश्विनीची धमाल बघू शकता. बंटी चल. आ, दा. तर मग भेटूया आपण. चलो,
काय काय जोरात बोला.
पॉइंटला आली आहे आणि बर्थडेचा हा दुसरा केक कापतीये. भावाने आणलेला आहे माझ्या.
या या.
माय ब्रदर,
इकडे इकडे हा इकडे.
माय ब्रदर. आता आम्ही कापतो आहे केक, तर मग या सगळ्यांनी केक खायला. चलो.
Happy birthday
<laughs>
ए गीता Gauri.
to you.
Cake
Gauri झाला ना आता.
Gauri झाला आता गीता ओरिजिनल पाहिजे ना.
हो प्रतिम केक आहे.
इथे बघा.
हा
काका पण आहे.
हा.
आमची दीदी बनवणार चाट चाट मसाला.
चाट तुम्हाला चाट मध्ये पाठवायचं
उद्या उद्या येळ फळवलं ना तिला.
काढला.
एक नंबर केक आहे, खाऊ का?
मी पडेल पाणी.
घे घे अर्धा दूध
त्यांना घरी पाठवून द्या.
नो नो, काल दोन दिवस झाले केक खातो ते लय केक खायला लागले.
इथपर्यंत आलं असेल
काल आम्ही घरी जाणार नाही, केक इथेच
तीन चार केक गेले, दोन दिवस झाले घरी.
का का हा याला मला भरू दे सारखी सारखी.
खायला दिलंय.
मेल्ट होऊन जाणार सगळा तो थोडा वेळ. काय नाही, दुसरी वॉटर आहे ही, वॉटर नाही आपली.
तर आम्ही आलेलो आहोत घरी.
सोडायला जाताय हिला.
हा, आम्ही आलेलो आहोत घरी. तर आता किती वाजले?
दोन वाजले. ए नाही, दोन.
<laughs> दोन वाजलेले आहेत. तर मी जरा बंटीला आम्ही लोक सोडायला चाललो आहे घरी. बंटीला घरी सोडलं की मग आम्ही आमच्या घरी जाणार आहोत.
मी जातो, बाय. मला बाय बोलू दे.
हां, तर शर्विल चालला आहे घरी.
बाय.
आणि मग बंटीला घरी सोडल्यानंतर आम्ही भेटू. <laughs> तर या मग उद्याचा परत आपल्याला करायचा आहे थोडीशी धमाल. तर मग आपण भेटूया परत आपण उद्या. तर चलो बाय, से बाय. तर गुड नाईट, स्वीट ड्रीम.